शेतकरी मित्रांचं सोलापूर कांदा मार्केट ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी अनिल. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला आजची जी आवक आहे ती कालच्यापेक्षा दहा गाडींनी कमी आहे. आवक हे जवळजवळ तेवढीच आहे, म्हणजे याचा अर्थ आवक भरपूर कमी दिसून येत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाळीतला जो कांदा आहे हा अशा प्रकारे आपल्याला नवीन कांदा बघायचा आहे. मी नवीन कांदा जोर आपण जास्त करून नवीन कांद्याचा बाजारभावकडे आपल्याला बघायचा आहे. दहा वाजता दहा दहा वाजत आहेत, दोनच मिनटं बाकी आहेत. दहाला लिलावाला सुरुवात होईल, घंटा वाजेल. पण नवीन कांद्याची मी आत्ता एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. नवीन कांद्याची जी टिकवण क्षमता आहे ती जवळजवळ खराब होत आहे आठ महिन्यापासून दहा महिन्यापर्यंत. हे बघू शकता तुम्ही, शॅम्पल बघू शकता. जवळच आपल्याला एक कांदा कोंब फुटलेला दिसून येतोय. अजून हे ट्रान्सपोर्टमध्ये गेल्यावर, दुसरीकडं कांदा गेल्यावर अजून दोन तीन दिवसामध्ये अजून याला कोंब जास्त फुटतोय. आणि अशी कंप्लेंट म्हणजे अशी तक्रार कांदा यांच्याकडनं समोर आलेला आहे. तर नवीन कांद्याचा बाजारभाव बघूया. कालच्याप्रमाणे नवीन कांद्याचे चार पाच वक्कल बघूया. इथं बघू शकता तुम्ही, इथं सुद्धा काही कांद्यांना कोंब फुटायला दिसत आहेत, खराब होत आहेत कांदे आणि याच्यामुळं बाजारभावावर परिणाम दिसू शकतो. पण याचा अर्थ असा नाही आहे की सगळेच कांदे खराब आहेत. तर इथं क्वालिटी कांदा सुद्धा तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी कांदा इथं दिसतोय. नवीन कांद्याचा लिलाव सुरुवातीला असेल तर सुरुवातीला बघूया आणि चाळीतला कांद्याचा बाजारभाव असेल तर चाळीतला कांदा बघूया. आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला वीस रुपये बावीस रुपये हे क्वचित लॉट दिसून येत आहेत. हायेस्ट बाजारभाव आहे. एक दोन लॉट आपल्याला काल पंचवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये आणि तीन हजार रुपयेपर्यंत काही लॉट आपल्याला गेलेले दिसलेले आहेत. सोलापूर मार्केटमध्ये जुन्या चाळीतला कांद्याचा बाजारभाव आणि नवीन कांदा बाजारभाव हे दोन्हीही जे वक्कल आहेत किंवा दोन्हीही जे लॉट आहेत म्हणजे जे मार्केट आहे ते आपल्याला जवळजवळ सारखेच दिसून येत आहेत. चाळीतला कांद्याचा जो भाव आहे तो सुद्धा बावीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत दिसून येत आहे. आणि जो सरासरी मार्केट आहे चाळीतला जुन्या कांद्याचा सांगतोय, चाळीतल्या जुन्या कांद्याचा जो सरासरी मार्केट आहे तो चौदा रुपये, पंधरा रुपये आणि सतरा अठरा रुपयापर्यंत दिसून येतोय. पण एक नंबर मार्केट हा अठरा रुपये वीस रुपयापर्यंत दिसून येतोय. आता नवीन कांद्याचा लिलाव सुरू होईल, घंटा वाजलेला आहे, बघूया नवीन कांद्याचा लिलाव. तर अशा प्रकारे मी कांदा घेऊन आलेला आहे. अशा प्रकारचा कांदा खराब होतोय, याला आपल्याला बाजारभाव कमी दिसून येतोय. तर नवीन कांद्याचा बाजारभाव इथं आहे. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे, बघूया सुरुवातीचा भाव काय जातोय.
कांदा आला, कांदा आला, आटी, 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 आटी.
आया आया आया
हा, आटी, आटी.
साडेचार सौ, पौने पाच सौ, पाच सौ, यानी क्या पाच सौ एक दो दो वन, यानी क्या पाच रुपये,
ओ शेतकरी बंधू, जरा बाजूला या, व्यापाऱ्याला थांबू द्या.
मिनी गोल्टा चालू आहे.
हा, आटी, आटी देख रे, आटी देख रे.
साडेपाचशे रुपये मिनी गोल्टी कांदा चालू आहे.
छह सौ रुपये, पौने छह सौ रुपये,
हाँ अल्टी करो, अल्टी करो.
सहाशे रुपयापर्यंत गेलेला आहे मिनी गोल्टी. पुढे चिंगळी आहे,
हाँ बीस बोलो, बीस बोलो, बीस बोलो.
फारूक शेठ देखो, फारूक शेठ, फारूक
फारूक सेठ को हाँ लगा रहा, फोन लगा रहा है क्या? हाँ यहाँ क्या करते हैं?
चिंगळी कांदा आहे, नवीन कांदा आहे. बघूया चिंगळी कांदा काय जातोय.
कांदा वाला, कांदा वाला, कांदा वाला.
खाली शंभर, दो सौ रुपये, दो सौ रुपये.
हाँ तीती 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 ओ तीती.
क्या देगा? दोनशे, दो सौ, दो सौ, दो सौ,
लिखो अलीम भाई, लिखो अलीम भाई.
किरण जाऊया, थोड्या वेळानं जाऊया किरण.
सौ, तीन सौ. क्या देगा? तीन सौ रुपये एक दो दो और तीन सौ रुपये, तीन सौ रुपये.
ओके, जो चिंगळी कांदा आहे, नवीन कांदा तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आता थोडा साईज आहे, पुढचा वक्कल चारशे रुपये चालू आहे,
क्या देगा?
ओ नाना,
क्या देगा? पौने पाँच सौ रुपये, पौने पाँच सौ रुपये.
जुना जुना.
अलीम भाई,
इसको डिमांड है, इसको डिमांड है.
पौने पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये. क्या देगा? पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये,
ओ मर्चेंट जुना है सांगू.
पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज आहे, बघूया तो कसा जातोय. थोडा साईज आहे, जास्त साईज नाही आहे.
साढ़े पाँच सौ रुपये, सात सौ रुपये, सव्वा सात, साढ़े
सातशे साडेसातशे रुपये चालू आहे.
हाँ दीपू दीपू दीपू.
एक हजार, एक हजार रुपये एक दो बार दो बार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये एक दो बार दो बार, पच्चीस रुपये एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस
ओ इमरान भाई, इमरान लगाओ गाड़ी. माल अच्छा है, माल अच्छा है.
एक हजार पंचवीस रुपये,
हाँ बढ़िया बढ़िया बढ़िया.
एक हजार पन्नास रुपये गेलेला आहे. याच्यापेक्षा पुढचा साईज मोठा आहे, बघूया काय जातोय.
एक दो बार दो बार
माल अच्छा है, माल अच्छा है.
पौने पंद्रह, पूरे पंद्रह, पंद्रह सौ रुपये एक दो बार दो बार. क्या देखा? पंद्रह सौ रुपये. क्या देखा? पंद्रह क्वालिटी है दीपू, पंद्रह सौ रुपये. क्या गया उमर शेठ? देखो नाना, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस पचास पंच्याहत्तर सोलह सौ रुपये. क्या देखा? सोलह सौ रुपये एक को बार दो बार. क्वालिटी मारता शेठ.
हाँ एफ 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 ओ इमरान भाई, ओ उबाड़े, ओ उबाड़े उबाड़े उबाड़े.
जी सोलह सौ रुपये. क्या देखा? सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये. हर क्वालिटी है. क्या देखा? सोलह सौ रुपये एक को बार दो बार.
ये रोमेश नंबर तक सेट नहीं.
सोलह सौ रुपये, सोलह सौ
ओके, सोळाशे रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं गरवा कांदा आहे, गरवा कांद्याचा एक लॉट बघूया.
गरवा है, गरवा गरवा.
क्या देखा? चार सौ रुपये एक को बार दो बार. क्या ले रहे? क्या देखा? चार सौ रुपये एक को बार दो बार.
विठ्ठल यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? विठ्ठल, आज सोलापूर मार्केट येथे एकशे सत्तर गाड्यांची आवक आहे. इथं आपण जवळजवळ नवीन कांद्याचे जे लॉट आहेत ते बघितलेलं आहे. हा सोळा रुपयापर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे. कांद्याला साईज आहे आणि ड्राय कांदा आहे. एक हजार सहाशे रुपयापर्यंत असा भाव याला गेलेला आहे.
फक्त बत्तीस लाईक झालेले आहेत. आपण तीनशे व्या तीनशे लोक व्हिडिओ बघत आहेत.
एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार करो टीटी.
एक हजार रुपयापर्यंत गरवा गेलेला आहे. आता त्याच्या पुढचा जो गरवा आहे त्याच्या पुढची वक्कल आहे. हजार रुपयाने गेलेल्या वक्कलपेक्षा थोडा मोठा साईज आहे.
चौदह सौ रुपये एक बार दो बार, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये. क्या देखिए चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, चौदह सौ पच्चीस रुपये, पंद्रह सौ,
विजय गुड मॉर्निंग.
चौदह सौ पच्चीस, पंद्रह सौ रुपये टीटी.
आनंद गरवा कांदाच बघतोय आपण. चौदा रुपये पंधरा रुपये चालू आहे. विठ्ठल आज आवक एकशे सत्तर गाड्यांची आवक आहे. गरवा कांदा आणि जो नवीन लाल कांदा चौदा रुपये अकराशे रुपये रुपयेपर्यंत गेलेला आहे. या साईजला हा गोल्टा साईज आहे. पंधरा रुपये नवीन कांद्याला गेलेला आहे.
सोळाशे म्हणा.
ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. आणि जो चिंगळी कांदा आहे, नवीन चिंगळी कांदा, तो नवीन चिंगळी कांदा तीनशे रुपयेपर्यंत गेला होता आणि त्याच्या पुढचा थोडा साईज असलेला पाचशे रुपयेपर्यंत गेला होता. या लाईनमध्ये अजून नवीन कांदे आहेत, बघूया काय जातोय.
हाँ दो बोलो दो बोलो दो बोलो.
सौ दो सौ रुपये भाई, आइए बोलो दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, सवा तीन, साढ़े तीन, पौने चार, चार, चार सौ रुपये भाई. ये बोलो चार सौ, साढ़े चार सौ, ये बोलो चार सौ, चार सौ, पाँच सौ, क्या देखा पाँच सौ रुपये, पाँच सवा पाँच, साढ़े पाँच, पौने छः, छः, छह सौ रुपये जा रहे हैं.
हाँ ये ये छह बोलो छह बोलो. हाँ लिखो अलीम भाई ये भी माना सीधा.
ये बोलो सौ, दो सौ,
जाऊया जुन्या कांद्याकडे जाऊया आपण.
ये बोलो ये बोलो ये अच्छा देखो जरा चला काकू बाहेर या जरा.
ये बोलो तीन सौ, चार सौ, पाँच सौ, सवा पाँच, साढ़े पाँच, पौने छः, छह सौ रुपये.
ओ अली साहब जुना बोला जुना बोलो.
क्या देखा छह सौ रुपये एक को बार दो बार, क्या देखा छह सौ रुपये, क्या देखा छह सौ रुपये, छह सौ रुपये.
ओ दीपू गया आगे गया उधर.
हाँ बोलो छह सौ रुपये, सवा छह, साढ़े छह सौ रुपये जा रहे. सौ, दो सौ, तीन सौ रुपये भाई. ये बोलो सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, क्या देखा चार सौ, चार, साढ़े चार रुपये.
आपण अजून दुसरीकडे जाऊया, प्रयत्न करतोय मी. जुन्या कांद्याकडे पण जातोय, जुन्या कांद्याचा पण बाजारभाव बघूया. नवीन कांद्याचा असला तर नवीन कांद्याचा सांगतोय, जुना कांद्याचा बघूया. चाळीतला बाजारभाव काय चालू आहे. गरवा कांद्याचा सुद्धा आपण बाजारभाव बघायचा आहे.
नवीन कांदा पत्ती निघालेला होता, पावणे पाचशे रुपये चालू आहे इथं. जुना कांदा चाळीतला कांद्याचा लिलाव चालू आहे, दोन हजार रुपये चालू आहे. बघूया काही वक्कल बघूया. दोन हजार रुपये लिलाव चालू आहे. चाळीतला कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत.
शेतकरी कोण आहे? दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार.
हो शेतकरी कोण आहे दादा?
बघू शकता तुम्ही, व्यापारी आहेत, हातामध्ये अ, चार पाच कांदे पकडलेले आहेत. अ, थोडा साईज लहान पडलेला आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे, पण अ, बघूया भाव जातोय दोन हजार रुपयाच्या जवळ जातोय. त्या वक्कलमध्ये जो दोन हजारचा लिलाव चालू आहे त्या वक्कलमध्ये काजळे आलेले कांदे आहेत, काळे पडलेले कांदे आहेत. साडेआठ महिने नऊ महिने साठवलेला कांदा आहे.
दो हजार जीके, दो हजार, दो हजार, दो हजार निको.
जवळ घेऊन दाखवायचा का एकदा कमेंट करा, म्हणजे कांदे हातात घेऊन वक्कल जवळ जाऊन दाखवायचा का एकदा मला कमेंट करा, म्हणजे कांद्याची क्वालिटी तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. आठ महिने ते नऊ महिने साठवलेला कांदा आहे, डाग पडत आहेत त्याच्यावर आणि काजळी पडत आहे. चोवीस रुपये पुढचा वक्कल चालू आहे, चोवीस रुपयेपर्यंत चालू आहे. काय जातोय बघूया.
चौबीस, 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 ये सात, ये सात, चौबीस,
Raj six nine nine eight काय सांगायचं एकदा सांगा परत एकदा मला. हा भाव काय जातोय बघूया. साईज आहे कांद्याला, नारियल साईज असं म्हणतात.
सव्वा चौबीस,
फिफ्टी फाईव्ह सिक्स्टी एम एमचा कांदा आहे. चोवीस रुपयाच्या पुढं भाव चालू आहे.
हो सर.
वो सिक्के, वो सही है ना? सव्वा चौबीस, साढ़े चौबीस, सही है तो हाँ, पच्चीस सौ, पच्चीस सौ.
एक लॉट आपल्याला पंचवीस रुपयापर्यंत जाताना दिसत आहे, दोन हजार पाचशे रुपये. बघूया अडीच हजार रुपयाच्या पुढं जातोय का, प्रयत्न चालू आहे.
ओके, साईज होता कांद्याला पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे एक लॉट. आणि इकडचा जो दोन हजार रुपयाने गेलेला वक्कल आहे, काही कमेंट आहे जवळ घेऊन दाखवा, तर त्यांच्यासाठी दाखवतोय. कांदा बघू बघू शकता तुम्ही, आठ महिने नऊ महिने साठवलेला कांदा असू शकतो हा. तुमचा कांदा किती दिवसापासून साठवलेला आहे एकदा कमेंट करा, म्हणजे आपल्या सर्वांना वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला अंदाज येईल कोणाकडे अजून किती कांदा शिल्लक आहे किंवा कोणते शेतकरी कुठंपर्यंत कांदा साठवतात याचा आपल्याला सर्वांना अभ्यास होईल. त्याच्यामुळं कमेंट करा अजून तुमच्याकडं कांदा किती महिन्यापासून साठवलेला आहे, म्हणजे आपल्याला इतर शेतकऱ्यांना सुद्धा मदत होईल, अभ्यास होईल. त्याच्यामुळं आपण कमेंट करू शकता. हा कांदा बघू शकता तुम्ही, हे दोन कांदे बघू शकता, अशा प्रकारचे डाग पडत आहेत. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. कमेंट येत आहेत नवीन कांदा दाखवा. नवीन कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दाखवलेला आहे. अजून बघूया नवीन कांदा कुठे चालू आहे, लिलाव चालू असेल तर मी नवीन कांद्याकडे जातोय. एक लॉट आपल्याला हा लॉट अडीच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा भाव बघूया. सरासरी सोळा रुपये चालू आहे. सरासरी दोन नंबर सोळा रुपये चालू आहे. सागळे लहू आज एकशे सत्तर गाड्यांची आवक आहे. सोळा रुपये भाव चालू आहे. कलर आहे कांदा दोन हजार रुपयापर्यंत पोचला आहे. बघूया पुढं जातोय का दोनच्या पुढं. सागळे लहू यांचा कमेंट आहे, जुना कांदा एक नंबर किती जातोय? सागळे लहू कांद्याची साईज आणि क्वालिटी बघून, म्हणजे आता तुम्हाला दाखवलेलं आहे तसे कांदे जर काजळी पडलेले किंवा डाग आहेत कांदे, थोडं उगं एक वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट पर्सेंट जर डॅमेज कांदा असेल तर तो क्वालिटी कांदा जुना कांद्याला आपल्याला अठरा रुपये वीस रुपये असा बाजारभाव दिसतोय. हायेस्ट एक्सपोर्ट क्वालिटीचा एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव आपल्याला बावीस रुपये ते चोवीस रुपयेपर्यंत जाताना दिसून येतोय. एकच लॉट सोडा, एकच लॉट आपल्याला अडीच हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. आता पुढं बघूया, क्वालिटी आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल दिसतोय, काय भाव जातोय बघूया. दोन वक्कल झाल्याच्या नंतर ना आता हा मिक्स डॅमेज आहे, बारा रुपये चालू आहे. इथं बघू शकता तुम्ही, निवड करून दाखवत आहेत व्यापारी. राजू नवीन कांद्याकडे जाऊया, थोडा वेळ थांबा, दोन वक्कल आपल्याला बघायचा आहे. सतरा रुपये चालू आहे.
ओ हे सर, ओ ओ हे सर,
ओके, सतरा रुपये गेलेला आहे.
ओ हे सर.
ओके, बावीस रुपये चालू आहे. चाळीतला कांदा बाजारभाव बावीस रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा वक्कल दोन हजार रुपयापासून सुरू आहे. क्वालिटी कांदा आहे, एकवीस रुपयापर्यंत पोहोचला आहे. निवड एकदम व्यवस्थित आहे. सहा ते आठ महिन्याचा कांदा हा दिसतोय, साठवलेला कांदा आहे. एकवीस रुपये चालू आहे. बावीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं पंचवीस रुपयापासून चालू आहे पुढचा वक्कल. नवीन वक्कल पंचवीसच्या पुढे चालू आहे. सत्तावीस रुपये चालू आहे त्याच्या पुढचा वक्कल. दुसरी तिसरी लॉट आपल्याला पंचवीस रुपये सत्तावीस रुपये दे- बघायला भेटत आहे. तिसरी लॉट आहे हे सत्तावीस रुपयेपर्यंत बघायला भेटत आहे. व्यापाऱ्यांचा प्रयत्न दिसतोय, माल आहे, क्वालिटी आहे. सत्तावीसच्या पुढे नेण्याचा प्रयत्न. सत्तावीस रुपये चालू आहे. सत्तावीसच्या पुढे जातोय का नाही बघूया. व्यापाऱ्यांना थांबवून, व्यापाऱ्यांचा ग्राहकांना थांबवून व्यापाऱ्यांचा प्रयत्न आहे. सत्तावीस रुपये चालू आहे, चर्चा चालू आहे. सत्तावीसच्या पुढे नेण्याचा माल आहे, तुम्ही बघू शकता.
आपल्या आवक तेव्हापासून आपण कांदा
ग्राहकाचा ग्राहक म्हणत आहेत सत्तावीसच्या पुढे नको. व्यापारी शेवटी तीन हजार रुपयापर्यंत घेऊन गेलेले आहेत.
कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा गुलाबी कलर आहे आणि लोकल साईज कांदा आहे, एवढे जास्त मोठाही नाही. तीन हजार रुपये गेलेला आहे.
जवळजवळ तीन हजार रुपयेपर्यंत चाळीतला कांदा आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे आणि एक लॉट दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एक लॉट बावीस रुपये, एक लॉट पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, चाळीतला क्वालिटी कांद्याचा जो बाजारभाव आहे, क्वचित लॉट, काही लॉट हे बावीस रुपये, पंचवीस रुपये आणि तीन हजार रुपयेपर्यंत लॉट बघायला भेटलेला आहे. फक्त एवढे दोन लॉट बघूया. क्वालिटी कांदा आहे, साडे एकोणीस रुपये चालू आहे, दोन हजार रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट माझा अंदाज आहे चोवीस पंचवीस रुपये जाईल. तुम्ही एकदा कमेंट करा. पंचवीस सव्वीस रुपये माझा अंदाज आहे.
आहे, हिरवा कांदा आहे, तीन हजार रुपये गेलेला.
अठ्ठावीस रुपये चालू आहे.
बघू शकतो, साडे अठ्ठावीसशे रुपये चालू आहे. गणेश गळमे आज आवक आहे गाडी
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस,
साडे अठ्ठावीसशे रुपये चालू आहे.
साडे अठ्ठावीस,
कांदा बघू शकता, नितीन पटले ओके.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. निवड करा हो. कोण आहे शेतकरी? हो, कोण आहे शेतकरी? कोण आहे?
एकदा कमेंट करा, सर्वांना कळेल. साडे अठ्ठावीस रुपये भाव चालू आहे. आवाज व्यवस्थित येतोय का?
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस.
कलर आहे गुलाबी, पण त्यामध्ये मिरची कांदे हे
शेतकरी मित्रांनो, fifty five to sixty M एमचा कांदा होता. कलर एक नंबर कलर होता, साईज निवड व्यवस्थित होती. अठ्ठावीस रुपयेपर्यंत चाळीतल्या कांद्याचा बाजारभाव आतापर्यंत आपल्याला दिसलेला आहे. अठ्ठावीस रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. काही लॉट आपल्याला पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. सोलापूर मार्केट येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. नवीन कांद्याचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी नमस्कार, बोला. हो, धन्यवाद हो मालक.
भेटावं तुम्हाला आज.
हो, भेटू, धन्यवाद. हा हा ओके, धन्यवाद. तर काही लॉट चोवीस रुपये, काही लॉट पंचवीस रुपये, काही लॉट अठ्ठावीस रुपये आणि काही लॉट दोन हजार आणि अडीच हजार रुपये असे लॉट बघायला भेटलेले आहेत. आता जो अठ्ठावीस रुपयांनी गेलेला कांदा आहे हा आहे चाळीतला कांदा. कलर बघू शकता तुम्ही, एक नंबर साठवण केलेला आहे. शेतकरी कुठं आहेत माहित नाही, कोणाचा कांदा आहे माहित नाही, नाही तर त्यांना आपण व्यवस्थित विचारलं असतं याचं वाण कोणता आहे, किती दिवसापासून साठवलेला आहे. हा हा इकडचा सुद्धा कांदा आपल्याला अडीच हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. काही लॉट आपल्याला, काही लॉट सांगतोय, परत एकदा लक्षात घ्या, काही लॉट पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपयेपर्यंत जुन्या कांद्याला बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता नवीन कांद्याकडे मी प्रयत्न करतोय, नवीन कांद्याकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. जुना असेल तर जुना बघू, नवीन असेल तर नवीन बघू. दोन मिनिटं थांबा, नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. ॲव्हरेज आपल्याला चौदा रुपये, पंधरा रुपये असा दिसून आलेला आहे.
ओके, नवीन कांदा इकडं तर दिसत नाही आहे, इथं जुना उन्हाळीच कांदा दिसतोय. बघूया पलीकडे जाऊन बघूया एक नंबर शेलरकडं. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा थोडा कमी प्रमाणात दिसतोय, नवीन कांदा जास्त दिसत नाही आहे. बघूया तिकडे बघतो, पलीकडच्या लाईन मध्ये जाऊन बघू. ओके, या ठिकाणी आहे नवीन कांदा, लिलाव सुरू नाही आहे. बघूया नवीन कांदा. शंकर यांचा कमेंट आहे, शेठ आपला लाल कांदा आता विकू का नंतर विकू? शंकर यांचा कमेंट आहे, लाल कांदा विकू का? अं, शंकर, तुमच्या व्यापाऱ्यांना एकदा विचारा आणि अं, तुमचा गाव गावातील तुमच्या गावातील घेऊन आलेच असतील मार्केटमध्ये, त्यांना विचारू शकता. स्थिर नाही आहे नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो स्थिर नाही आहे. चौदा रुपये, पंधरा रुपये, कधी दोन हजार रुपये, कधी अठरा रुपये, कधी पंचवीस रुपये होताना दिसत आहे. मागच्या दोन दिवसापासून नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला एक रेट स्थिर दिसत नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही चर्चा करून अनुभवातनं तुम्ही कांदा विकू शकता. मी फक्त बाजारभाव सांगू शकतो. बाजारभाव, आवक, एक नंबर मार्केट काय आहे. नवीन कांदा जास्त दिसत नाही आहे, बघतो मी, प्रयत्न करतोय. ओके, या ठिकाणी खलिफा यांचा लिलाव सुरू झालेला आहे, पण नवीन कांदा नाही आहे इथं सुद्धा. थोड्या प्रमाणात आहे, पुढं दोन तीन लॉट आहेत, पण अजून तिथंपर्यंत जायला वेळ लागेल, दहा ते पंधरा मिनिटं लागेल तिथं लिलाव तिथंपर्यंत पोहोचायला. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला आता आपण थांबवतोय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बघतो इकडं नवीन कांदा आहे का, यायला इथं वेळ लागेल. ओके, भरपूर वेळ लागेल अजून यायला. तोपर्यंत जय जवान जय किसान. गरवा सांगा, हिरा ट्रेडर्सचा व्हिडिओ दाखवा.